चौक पूर्ण झाला असता. पण असो, वेळेच्या अभावी आपली ही सभा या ठिकाणी होऊ घातलेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष रमेश डोंगरेजी, जिल्हा परिषदचे जिल्हा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष मोहन पंचबाई, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपले जिल्हा परिषदचे माजी सभापती आणि संविधान बचाव समितीचे समन्वयक सन्माननीय चंद्रशेखर टेंभुर्णे, आमचे गुलाब कापसेजी, आदरणीय तानाजी शिंदे, आमचे लोकप्रिय पंचायत समिती सदस्य राजेश बगमारेजी, सुरेश येन्नूरकरजी, सगळेच बसलेली मंडळी, उपस्थित माझ्या माता बहिणी, मनोहर राऊत साहेब, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष उत्तम बागडकरजी, सगळीच उपस्थित माझ्या माता बहिणी, आमचे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि बालगोपाल. खरं तर सगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी भाषण करताना सांगितलं की जे भाजपचे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी आपलं गाव दत्तक घेतलं होतं. पण दत्तक घेतलं होतं ते जो सिमेंट रस्ता आपला लाखांदूर ते वडसा जो होतो होता, ककवली ते वडसा, त्याचा ठेका त्यांना होता आणि ठेका त्याला गिट्टी मुरुम सगळे देती न्यायची आहे म्हणून गावाचा सपोर्ट पाहिजे म्हणून दत्तक घेतला. आता दत्तक त्याचं खरं तर गावाने त्याला दत्तक घेतलं होतं, कारण की मुरुम गिट्टी त्यांना एकूणच घेऊन गेले, त्यांचं भलं झालं, गावाचं भलं नाही झालं आणि म्हणून त्या दिवशी त्यांना गावातून आपण हाकलून लावलं. त्यांना जैतपूर माहीत नाही, आपला हा पट्टा माहीत नाही की ते म्हणजे खतरनाक आहे. प्रेम केलं तर मोठ्या मनाने करायचं आणि ज्यांना खाजवलं तर त्याची खाज कशी मिटवायची आपल्या जैतपूरवाल्यांना चांगली माहिती आहे. तर त्याच्यामुळे पण ते स्वतःला मत नाही मागत आहेत, ते मत मागतात नरेंद्र मोदीला. आता नरेंद्र मोदीला मत मागतात तर नरेंद्र मोदीला मत कशासाठी करायचं? महागाई वाढवली म्हणून, का शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढवल्या म्हणून, की आमच्या शिकलेल्या मुला मुलींना बेरोजगार केलं म्हणून, या देश विकला म्हणून, कशासाठी नरेंद्र मोदीला मतदान करायचं हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्याच्यामुळे उमेदवाराला मत नाही पाहिजे, नरेंद्र मोदीला मत मागतात तर त्याची कारणं इतकी सारी आहे. गेल्या दहा वर्षात त्यांनी आपल्या या देशाची बर्बादीशिवाय दुसरा काहीच केलं नाही. काल त्यांनी एका टीव्हीला इंटरव्ह्यू दिला आणि सांगितलं की हा तर ट्रेलर होता, आता तर पिक्चर बाकी आहे. आता देशच विकल्यानंतर आता पिक्चर बाकी आहे म्हणजे संविधान आपलं वाचलेलं आहे, फक्त संविधान आता संपवायचं आहे, हे नरेंद्र मोदीला म्हणायचं आहे का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक गोष्ट अजून आपल्याला सांगतो की हा नरेंद्र मोदी नावाचा माणूस जो आहे, देशाचा प्रधानमंत्री झालेला, हा एक नंबरचा बनी आहे.
बनिया जसा असतो, हा बनिया काय करतो की आपल्याला दुकानामध्ये सेल चालू करतो, वस्तूची किंमत तेच असते, पण इथे वीस टक्के पन्नास टक्के याच्यामध्ये ऑफ आहे, म्हणजे स्वस्त भेटणार आहे, आणि म्हणून ग्राहक त्याच्या दुकानात जातात. अखेर त्याला त्यांच्या जुना पुराणा सगळं कचरा गाडी काढायचा असतो, तोही त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि म्हणून हे बनियागिरी जी आहे ही सत्तेमध्ये येऊनही नरेंद्र मोदींना आपल्याशी बनियागिरी केली. त्यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर विशेष करून शेतकऱ्यांसाठी की शेतीच्या मालाला दीडपट भाव देईल. तर दीडपट भाव देण्याच्यापेक्षा शेतीवर खर्च कसा वाढवता येईल त्याच्यावर त्यांनी प्रयत्न केला. दोन हजार चौदा मध्ये आपल्या डिझेलचा भाव होता पंचावन्न आणि आता डिझेलचे भाव शंभर पर्यंत पोहोचले. आपण आता जयपूर असेल की आपल्या या परिसरातली सगळी लोकांना विचारलं तर आपण बैलानं शेती करणारे लोक किती आहेत? बैलानं शेती करणारे संख्या नाहीच्या बरोबर आहे. जवळपास आपण ट्रॅक्टरने शेती करतो, तर ट्रॅक्टरने शेती केली म्हणून आपल्याला डिझेलचा खर्च आला. डिझेलचा खर्च यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केल्यामुळे किमतीमध्ये, त्यामुळे आपला तो खर्च वाढला. दुसरा महत्वाचा प्रश्न आहे खत.